ओके, आता या एक्सरसाइजसाठी तुम्हाला तुमचा हात असा पकडायचा आहे, मुठ्ठी अशी पकडायची आहे, फक्त डिस्टन्स ठेवा, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी जे सांगणार आहे ते तुम्हाला करायचं आहे, पण पहिलं तुम्ही बघायचं आहे मी कसं करतोय, बरोबर आहे. ओके, बघा मी कसं करतोय ते माझ्याकडे बघा. मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, हे मी करू शकतो, हे मी करेन, हे मी केलंय. तुमचे पाय जे आहेत खालचे ना, टाचा वरती उचलल्या गेल्या पाहिजेत, बरोबर आहे. लास्टला जेव्हा दात दिसले पाहिजेत, काय व्हायला पाहिजे, दात दिसले पाहिजे, बरोबर आहे. बघा मी काय बोललो, मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, हे मी करू शकतो, नंतर हे मी करेन, आणि नंतर दोन्ही हात वरती करून काय म्हणायचं, हे मी केलंय. ठीक आहे, सुरू. वन टू थ्री, पकडा असं. One two three. मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, हे मी करू शकतो, हे मी करेन, हे मी केलंय. वा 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 वा, छान.